श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. आता गुरुवारी दीप अमावस्या म्हणजे दीप अमावस्या दीपपूजा कशी करावी किंवा काय नियम पाळावे, मांसाहार करावा का, काय काळजी घ्यावी, त्या दिवशी गुरुपुष्यामृत असा योग आहे, कोणती अशी चूक आपल्याला त्या दिवशी करायची नाही, याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे मैत्रिणींनो. आषाढ महिन्याची अमावस्या, दिव्याची अमावस्या, दीप अमावस्या, गटहारी अमावस्या किंवा दिव्यांची आवस या नावाने ही अमावस्या ओळखली जाते. मित्रांनो, गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला या दिवशी दीप अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस व दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार असते. मैत्रिणींनो, वर्षभरामध्ये आपण जी काही व्रतवैकल्ये करतो, पूजापाठ केलेला असतात, आराधना केलेली असे, त्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला दिवा हा उत्तमपणे साथ देतो. कोणतीही पूजा करण्याआधी आपण प्रथम दिवा प्रज्वलित करतो. अग्नीला साक्षी म्हणून मानूनच आपण पुन्हा देवपूजेला सुरुवात करतो व आपली पूजा देवापर्यंत पोहोचण्याचे सर्वात महत्त्वाचे काम हा दिवा करत असतो. इतके महत्त्व असते या दिव्यामध्ये. दिव्याशिवाय देवपूजा अधुरी मानली जाते. त्यामुळे दीप अमावस्ये दिवशी आपल्याला दिव्याप्रती आदरभाव निर्माण करायचा असतो. मैत्रिणींनो, आषाढ महिन्याची अमावस्या आपल्याला काय शिकवते? जे चांगले आहे तेवढे घ्यावे व जे वाईट आहे ते सोडून द्यावे. वाईटामधून सुद्धा चांगले पाहण्याचा प्रयत्न आपण करूया. वाईट प्रवृत्तींना सोडून द्या व आपले मन पवित्र व शुद्ध करूया. अंतःकरण शुद्ध करूया, वाणी शुद्ध करूया, वाणी प्रकाशमय करूया. आपल्यावरून आपल्या घरातील मुले शिकतात. आपण जे वागतो, जे बोलतो, जे करतो, ज्या गोष्टी आपण पाहतो, करतो, देवाची पूजा करतो, आराधना करतो, काही गोष्टी मो मोबाईल घेऊन पाहतो किंवा आपण ज्या गोष्टी करतो, पाहतो, त्या गोष्टीकडे मुले आपल्याकडे ऑब्झर्व करतात, मुले आपल्याला. त्यामुळे प्रथम आपण आपले मन आनंदी ठेवूया आणि हा संदेश आपल्याला दिव्यांच्या अमावस्या देऊन जातो. तर येत्या गुरुवारी चोवीस तारखेला दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला अगदी मनोभावे दीपपूजन करायचं आहे. दीप अमावस्येला दिव्याची पूजा केल्याने मैत्रिणींनो घरामध्ये सुख शांती नांदते. दिव्याच्या प्रकाशाने घरातील नकारात्मकतेचा अंधार दूर होतो व व्यक्तीचे आयुष्य दिव्याच्या प्रकाशाने उजळते. या दिवशी दिव्यांची आरास करून पूजा करून श्रावण महिन्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते. मैत्रिणींनो, दीप अमावस्या ही अमावस्या तिथी तेवीस जुलै बुधवार दोन हजार पंचवीस उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीसपासून सुरू होणार आहे व अमावस्या तिथी समाप्ती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस उत्तररात्री बारा एक्केचाळीसपर्यंत आहे. म्हणजे मैत्रिणींनो, आपल्याला दीपपूजन हे गुरुवार चोवीस जुलै या दिवशी संपूर्ण दिवस अमावस्या आहे. या दिवशी दीपपूजन करावयाचे आहे. या दिवशी मैत्रिणींनो पहाटे लवकर उठावे, घर स्वच्छ करून हळदी मिठाने हळद मिठाने घराची फरशी पुसून घ्यावी, आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून घ्यावेत. देवपूजा करून देव देवांसमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर हिरवे, लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे व त्यावर निरांजन, समई आणि पिठाचे केलेले दिवे मांडावे व दिव्यांची पूजा करावी. धूप दीप ओवाळून शास्त्रोक्त पद्धतीने करावी. या दिवशी या दिव्यांची सुंदर अशी मांडणी करून हळदी कुंकू, अक्षता, फुले, धूप दीप ओवाळून पूजा करावी. या दिवशी कणकीचे दिवे करून मुलांना ओवाळले जाते. मग तुम्ही ते दिवे पाच करू शकता, सात किंवा अकरा. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो, कारण दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत हा योग एकाच दिवशी आला आहे. दिव्यांना दीप अमावस्ये दिवशी आराम द्यायचा असतो. कणकीच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचे असते व याच दिव्यांनी तुमच्या घरातील लहान मुलांना ओवाळायचे असते. त्यांचे आयुष्य वाढते, चांगल्या आरोग्याची त्यांना प्राप्ती होते असे म्हटले जाते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात आणि हा एकच दिवस असतो, तो म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. स्त्री सुक्ताचे सोळा वेळा पठण करावे, घरातील आर्थिक अडचणी संपतील. मैत्रिणींनो, रामरक्षाचे पठण करा, बाहेरची बाधा अपमृत्यू टळतो, भीती जाते. आणि या दिवशी गुरुपुष्यामृत ही योग आहे. या दिवशी केलेल्या साधनेचा लाभ खूप होतो. मैत्रिणींनो, अनेक जण या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात. खरं तर हे खूप चुकीचे आहे. याला गतधारी अमावस्या असे म्हणतात. गतधारी म्हणजे वाईट सोडणे व चांगला विचार करणे. लोक त्याचा उलट अर्थ काढतात. दीप अमावस्या म्हणजे आपल्या मनातील वाईट विचारांचा नायनाट करणे. तर या अमावस्येपासून आपल्याला वाईट विचारांचा नायनाट करायचा आहे. कितीही टेन्शन असू दे, किती अडचणी असू दे, आपण कोणताही मनात वाईट विचार आणायचा नाही. खूपच टेन्शन आले तर देवाचे नामस्मरण घ्या, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी आपल्याला मार्ग दाखवतील, तारतील, पण वाईट विचार करू नका. आपल्याला ह्या अमावस्येपासून आपल्याला वाईट विचार टाळायचे आहेत आणि त्यातून आपल्याला चांगले काहीतरी घ्यायचे आहे. जे होईल ते होईल, पण मी आजपासून चांगलाच विचार करणार, माझे चांगलेच होणार असा विचार करा आणि बघा किती फरक पडतो आणि त्याचा अनुभवही तुम्हाला लगेच येईल. तुम्हाला जर आर्थिक अडचण असेल ना मित्रांनो, घरात पैसा टिकत नसेल तर या दिवशी पूजेपुढे बसून सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. ही लक्ष्मी आणि श्री विष्णूंची सेवा आहे. ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. ज्यांना श्रीसूक्त म्हणता येत नाही, हे संस्कृत प्राकृत भाषेत आहे, ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी सोळा वेळा मोबाईलवर लावा आणि सोळा वेळा ऐका, तरीही तुमची ही अडचण मिटते. ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. या उपायाने अनेकांच्या जीवनात आर्थिक अडचणी संपलेल्या आहेत. या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. मेन दरवाजावर स्वस्तिक हे कुंकुणे काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक हे शुभ लाभाचे प्रतीक आहे. या दिवशी श्रीयंत्रावर अभिषेक करा. कुंकुमार्चन करून श्रीयंत्राची पूजा विधिवत पद्धतीने करून घ्या, कारण श्रीयंत्र हे विष्णू लक्ष्मीचे आसन आहे. जिथे आसन असेल ना श्रीयंत्राचे, तिथे लक्ष्मी विष्णू आपोआपच येतात आणि जिथे श्री लक्ष्मी आणि विष्णू असेल तिथे पैशाची धनाची कधीही कमी पडत नाही. दीप पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर पूजेपुढे बसून आपल्याला हा दीप मंत्र जरूर म्हणायचा आहे. खूप महत्त्वाचा मंत्र आहे मित्रांनो. हा मंत्र दी असा आहे की दीप सूर्याग्नी रूपसत्व तेजसह तेज उत्तम गृहाणम मत्कृताम पूजा सर्व भवाहा. मी पुन्हा एकदा म्हणून दाखवते मैत्रिणींनो. दीप सूर्याग्नी रूपस्त्वम तेजसह तेज उत्तमम गृहाणम मत्कृता पूजां सर्व भवाहा. या मंत्रात इतकी ताकद आहे मैत्रिणींनो, आपल्या मागच्या प्रखर पितृदोष कमी होऊन घराची प्रगती होते, यश कीर्ती मान सन्मान वाढतो. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. या दिवशी हा मंत्र दिवसातून एकदा तरी आपल्याला म्हणायचाच आहे. आणि जर कुणाला म्हणता येत नसेल तर आपल्या घरातील मुलांना म्हणता येत असेल, कुठल्या एखाद्या व्यक्तीला जर म्हणता येत असेल तर त्यांना त्यांच्याकडून म्हणून घ्या, पण घ्या. या दिवशी अमावस्या असल्यामुळे सकाळी पंचगव्य आपल्या शरीराला लावून महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. तर महामृत्युंजय मंत्र सगळ्यांना माहीत असेल की ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मोक्षीय मामृतात. हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना कोणाला हा मंत्र म्हणता येत नसेल त्यांनी नुसते ओम नमः शिवाय म्हटले तरी चालेल. हातात आपल्या घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी अमावस्ये दिवशी उजव्या हातात पिवळी म्हणजेच पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर बाधेपासून संरक्षण होते. तसेच अमावस्ये दिवशी आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. तसेच आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करून घरी आत यावे. तसेच घर असो, दुकान असो, ऑफिस, कारखाना, वाहन असो यांना असोला नारळ किंवा कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून बांधावी. या वस्तू लाल कापडात बांधावा संरक्षण पुडीसहित.
असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी तेव्हा ते तो खराबही निघतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा किंवा असोला नारळ आणून लावावा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. यामुळे बाहेरची शक्ती किंवा वाईट दोष, वाईट नजर या सर्व गोष्टी निघून जातात. त्यामुळे हा उपाय करायला हा उपाय नक्की करा तुम्ही अमावस्ये दिवशी. आणि मित्रांनो, दीप अमावस्ये दिवशी आपल्याला हे नि क जे मी तुम्हाला नियम सांगितले आहेत, जी सेवा सांगितली आहे ती तुम्ही नक्की करा. याचा फरक तुम्हाला नक्की जाणवेल. आणि सर्वांना माझ्या मित्रमैत्रिणींना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.